उदय सामंतला फोन लाव, लागतो का बघ. तर शब्द देऊ मी त्यांना.
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार.
तुम्ही MIDCला जागा द्या. MIDCचे मंत्री उदय सामंत यांना मी तुमच्याकडे पाठवतो, बैठक घ्या आणि इथं रोजगार निर्माण करा. करतो, बघतो, पाहतो वाला काम एकनाथ शिंदेचं नाही. No reason, on the spot decision. Uday सामंतला phone लाव, लागतो का बघ. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, डॉक्टर नाते आप लोगों के है चाहते और लोग भी है आपके चाहते, इसलिए म्हणून तुमचा विजय पक्का होईल. 24/7 काम करणारा डॉक्टर आहे आणि एकनाथ शिंदे पण 24/7 काम करणारा आहे. मला आठवतंय, मी 2.5 वर्षामध्ये मला वाटतं 2.5 तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल. 2.5 तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल. मला लोक म्हणतात, तुम्ही कधी झोपता? मी म्हणालो, मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. नाही तर काम कसं होणार? काम कसं होणार? कमी चेंडूत जास्ती धावा काढायच्या. आणि म्हणून आपण काम केलं. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, पांढरकवड्यात कुस्ती आणि कबड्डीची संस्कृती आहे, पेलवान आहे तिकडे. त्यामुळे विरोधकांना धोबी पछाड कसं द्यायचं तुम्हाला माहीत आहे. धोबी पछाड देतो. आणि म्हणून कबड्डी आहे. कबड्डी देखील ऑलिम्पिक प्रो कबड्डी आपण सुरू केली. कबड्डीला चांगले दिवस आले. कुस्तीला देखील या ठिकाणी पेलवानांसाठी आपण काम करा. कोणी? हॅलो.
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत.
हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC मंजूर करू देतो.
तर शब्द देऊ मी त्यांना.
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार, नक्की होणार.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. अरे, जे होणार आहे ते करणार, जे नाही होणार ते नाही बोलणार. आणि म्हणून लाडकी बहीण योजना मी सांगतो, कोणी किती काही बोललं, अफवा पसरवल्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. तुम्हीच तर सगळं केलंय, सरकार पलटवण्याचं काम तुम्ही केलंय.